मित्रांनो नमस्कार. तुम्हाला एक प्रॉब्लेम आलेला असेल फेसबुकसाठी, तर त्यासाठी आपण हा व्हिडिओ बनवतोय. तुम्ही थंबनेल आणि टायटल बघून व्हिडिओत आला असाल तर खूप दिवसानंतर व्हिडिओ येतो, त्यामुळे सर्वात आधी व्हिडिओला लाईक करून द्या आणि चॅनलला सबस्क्राईब नसेल केलं तर सबस्क्राईब करा, जेणेकरून येणाऱ्या व्हिडिओची नोटिफिकेशन सगळ्यात आधी तुमच्याजवळ येईल. तर प्रॉब्लेम असा येतो की कालपासून म्हणजे दिनांक बारा तारखेला हा सगळ्या फेसबुक जे वापर करते त्यांना प्रॉब्लेम आलेला आहे, त्यांचं मॉनिटायझेशन बंद झालेलं आहे आणि त्यांना खूप सारं टेन्शन आलेलं, कारण की पेज अचानक सगळं चालू होतं, पेमेंट वगैरे सगळं टायमावर येत होतं किंवा तुमचं पेज चांगलं ग्रो करत होतं आणि अचानकपणे हा प्रॉब्लेम झाला आहे. तो प्रॉब्लेम माझ्याही चार पेजला झाला होता, तो प्रॉब्लेम मी सॉल्व्ह केलेला आहे. तर त्याची ट्रिक तुम्हाला सांगणार आहे, तुम्हाला काय करायचं आहे, कसं करायचं आहे, त्यामुळे व्हिडिओ पूर्ण बघा. सगळ्या स्टेप महत्त्वाच्या आहे, एकही स्टेप तुम्ही मिस केली तर तुम्हाला प्रॉब्लेम होऊ शकतो. तर यासाठी सर्वात आधी आपल्याला आपलं पे आउट अकाउंट जे आहे ते अपडेट करावं लागणार आहे. मला बरेचसे कॉल आले, त्यांना माहिती नव्हतं की पे आउट अकाउंट कसं अपडेट करायचं, तर त्याची सगळी डिटेल्स मी तुम्हाला देणार आहे याच व्हिडिओमध्ये. तर सर्वात आधी तुम्हाला काय करायचं, तुमच्याकडे लॅपटॉप असेल किंवा तुमच्याकडे क्रोम ब्राउझर असेल, तुमच्या मोबाईलमध्ये जे बिझनेस स्वीट नावाचं ॲप्लिकेशन ते तुम्हाला डिलीट करून टाकावं लागणार आहे, त्याशिवाय तुमचं क्रोममध्ये बिझनेस स्वीट ओपन होणार नाही. तर आपण पहिले ते ओपन करून घेऊया. साईडला तुम्हाला स्क्रीन दिसत असेल जिथं मी बिझनेस सूट ओपन केलेलं आहे, माझं पे आउट अकाउंट तुम्हाला दिसत असेल. तुम्हाला सरळ तीन डॉटला क्लिक करायचं आहे आणि तीन डॉटला क्लिक करून तुम्हाला द्यायचं आहे सरळ सरळ आपल्या पे आउटमध्ये. ओके, ऑल टूलमध्ये क्लिक केलं तरी तुम्ही तिथे पे आउटमध्ये चालले जाल. तर मी एकदा स्क्रीन रेकॉर्डिंग ऑन करतो जेणेकरून तुम्हाला ते समजायला सोपं पडेल. तर साईडला ऑल टूलमध्ये आल्यानंतर तुम्हाला पे आउट अकाउंट आहे त्याला क्लिक करायचं आहे. इथं तुम्हाला सगळी काही इन्फॉर्मेशन दिसणार आहे, तुमचे किती डॉलर्स वगैरे काय सगळं काही झालेलं आहे. तर आपण काय करूया, इथं वरती चार जे ऑप्शन दिसत आहे तुम्हाला त्याला तुम्हाला सेटिंगमध्ये यायचं आहे. सेटिंगमध्ये आल्यानंतर तुमच्यासमोर अजून काही ऑप्शन ओपन होऊन जातील. तुम्हाला इथं अपडेटचं ऑप्शन येणार आहे. मी एकदा रिफ्रेश मारतो कारण की हे जरा हँग पडल्यासारखं होतं आहे, कारण की सगळेजण हेच लोक प्रॉब्लेम सॉल्व्ह करणार आहेत, त्यामुळं चालूच राहणार आहे. तर तुम्ही बघू शकता माझ्यासमोर माझा फॉर्म ओपन झालेला आहे. तर सर्वात आधी तुम्हाला इथं दोन चेंजेस करायचे आहे. तुमचं बँक अकाउंट इथं व्ह्यू डिटेलला क्लिक करून इथं तुम्हाला बँक अकाउंट जे आहे एडिट पेमेंट मेथड हे तुमचं बँक अकाउंट तुम्हाला चेंज करावं लागणार आहे. तर सर्वात आधी तुम्ही चेंज करा, त्यासाठी तुम्हाला काय करायचं सांगतो, एडिट करायचं आहे पे आउट अकाउंट. ते केल्यानंतर तुमच्या मोबाईलवर एक ओ टी पी जाणार आहे. ओ टी पी टाकल्यानंतर तुम्हाला वायर ट्रान्सफर करायचं आहे. वायर ट्रान्सफर केल्यानंतर तुम्हाला तुमचा अकाउंट नंबर आणि I F C code टाकायचा आहे आणि ते डन करायचं आहे. हे झालं एक काम, हे झालं तुमचं अपडेट झालं बँक अकाउंट. आता राहिला प्रश्न दुसरं, तर दुसरं जे आहे तुम्हाला पे आउट अकाउंट इन्फो हा जो दिसतोय याला तुम्हाला अपडेटला क्लिक करायचं आहे. अपडेटला क्लिक केल्यानंतर इथं तुम्हाला तुमचा मोबाईल नंबर आणि ईमेल I D जे आहे ते तुम्हाला चेंज करावं लागणार आहे. Mobile number, email I D change करा आणि अपडेट करा. अपडेट केल्यानंतर थोडं एक दोन मिनटं लोड घेईल आणि त्यानंतर तुमचं जे फेसबुक अकाउंट आहे ते तुम्ही बघू शकता. तुमचं जे फेसबुक अकाउंट आहे ते मॉनिटायझेशन त्याचं ऑन झालेलं असं. आता मी माझ्या पेजचं दाखवून देतो तुम्हाला, जे बंद झालेलं होतं ते ॲक्च्युअलमध्ये चालू झाले आता.
आणि याला दोन ते तीन किंवा पाच मिनिटं किंवा दहा मिनिटाचा वेळ लागू शकतो. हा सिम्पल प्रॉब्लेम आहे. तुमचं परमनंटली बंद नाही झालेलं आहे, हे टेम्पररी बंद झालेलं आहे. कशामुळे झालं? कारण की फेसबुकला जे आहे दोन महिन्यामध्ये, दोन वर्षामध्ये सॉरी, एकदा तरी तुमचं पेआउट अकाउंट जे आहे ते अपडेट केलं पाहिजे, असं फेसबुकचा रूल आहे. तर ते अपडेट करण्यासाठी सिम्पली हे पद्धत तुम्ही वापरू शकता, तुम्हाला प्रॉब्लेम येणार नाही. जर की तुम्हाला प्रॉब्लेम नसन आला तर आत्ताच तुम्ही हे तुमचं अपडेट करून घ्या, जेणेकरून पुढे चालून तुम्हाला ब्रेक नाही झालं पाहिजे. तर कामाचा व्हिडिओ असल्यामुळे सर्वात आधी व्हिडिओ शेअर करा. याच्या व्यतिरिक्त तुमचे काही प्रश्न असतील तर ते मला कमेंट्समध्ये सांगत चला. यानंतर आपले व्हिडिओ जे आहे ते कंटिन्यू येतील. तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. भेटतो नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत सगळ्यांना जय महाराष्ट्र.